वारंवार निवेदन देऊनही प्रशासन काम करत नाही: प्रमोद सूर्यवंशी. हातकणंगले तालुक्यातील खोची गावामध्ये गावातील तरुण आणि ग्रामस्थ यांच्यासमवेत खोची गावचे ग्रामपंचायत सदस्य प्रमोद सूर्यवंशी सरकार यांनी अनोखे आंदोलन केले. सध्याच्या सुरू असणाऱ्या पावसामुळे खोची गावातील मध्यवस्ती ठिकाणी असणाऱ्या कल्लेश्वर मंदिर परिसरामध्ये साचलेल्या पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढत आहे, तसेच रोगराईचे प्रमाण वाढत आहे. या साचलेल्या पाण्यामुळे गावातील काही सांस्कृतिक कार्यक्रम या हुतात्मा गणपती हरी मोरे चौक या मैदानावरती होत नाही. तसेच गावचा आठवडी बाजारही होत नाही. हा बाजार या साचलेल्या पाण्याच्या कारणास्तव भर रस्त्यामध्ये घ्यावा लागतो. यामुळे वाहतुकीला अडचण होत आहे. बस स्थानक परिसरातही साठलेल्या पाण्यामुळे महिला आणि आबालवृद्धांना येण्याजाण्यासाठी अडचण होत आहे. भरधाव वेगात असणाऱ्या गाड्यांमुळे किरकोळ अपघाताचे प्रमाणही वाढत आहे. म्हणून ग्रामपंचायत सदस्य प्रमोद सूर्यवंशी सरकार आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून ग्रामपंचायतीला वारंवार निवेदन देऊनही याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे अशी मागणी उपसरपंच प्रमोद गुरव यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी उपस्थित युवा नेते सुशांत पाटील, किरण पाटील, शिवाजी गोसावी, महावीर मडके, अमर पाटील, ओंकार भोसले, जयराज पाटील, रमेश जाधव, विकास चव्हाण, सोनाजी माने, कृष्णा सपकाळ तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.